सततच्या मुसळधार पावसामुळे जामखेड तालुक्यातील खर्डा दरडवाडी ते बांधखडक येथील चव्हाण वस्तीला जोडणारा रस्ता पूर्णपणे वाहून गेला आहे. त्यामुळे ग्रामस्थांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. या घटनेमुळे दवाखाना, शाळा किंवा इतर महत्त्वाच्या ठिकाणी जाण्यासाठी लोकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. रस्ता बंद आहे. दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दरडवाडी बांधखडक रोड वाहून गेला आहे. रस्त्यावर मोठे मोठे दगड आणि माती जमा झाल्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. संरक्षण भिंत कोसळली आहे. गावातील शाळेची काही भागातील संरक्षण भिंत कोसळली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. वीज तारांचा धोका आहे. पुरात काही वीज तारा खाली पडल्या असून त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. ग्रामस्थांनी या तारा तत्काळ पोलवर लावण्याची मागणी केली आहे. नदीच्या पुरामुळे नुकसान झाले असून गावातून जाणाऱ्या दोन नद्यांच्या संगमामुळे पुराचे पाणी थेट गावात शिरले जात आहे, ज्यामुळे घरे आणि शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ग्रामस्थांनी तातडीने प्रशासनाकडे यावर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. त्यांनी रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू करावे आणि नदीकाठी संरक्षण भिंत बांधण्याची मागणी केली आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येईल. दरम्यान संतप्त शेतकऱ्यांनी भोपळे हातात घेऊन सरकार विरोधात आंदोलन करत रोष व्यक्त केला आहे. भोपळे नाही तर पैसे द्या असा थेट संदेश त्यांनी सरकारला दिला.
मी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा चव्हाण वस्ती. अ, प्रशासनास नम्रपूर्वक अ, कळविण्यात येते की काल परवा दोन दिवस जो मुसळधार पाऊस झाला, त्या पावसामुळे आमच्या शाळेची अ, संरक्षण भिंत अ, पूर्णपणे वाहून गेलेली आहे. रस्ताही पूर्णपणे वाहून गेलेला आहे. त्यामुळं शाळेतील वीस विद्यार्थ्यांपैकी फक्त पाच सहा विद्यार्थी आज आलेले आहे आणि आणखी आठ दिवस तरी कोणी येण्याची शक्यता वाटत नाही आहे. त्यामुळं प्रशासनाने लवकरात लवकर नियोजन करून शाळेचा रस्ता आणि कंपाऊंडसाठी आम्हाला सहकार्य करावं ही नम्र विनंती.
रस्ता राहिला नाही, दवाखान्यात चाललो. कसं जावं आता दवाखान्यात?
अति महा महापुरामुळे हा रस्ता गेलेला आहे आमचा. रस्त्यातून या रस्त्यामुळे शाळेत जाणं सगळं बंद झालंय, सगळं जीवन विस्कळीत झालंय आमच्या गावाचं. इकडच्या ह्या रस्त्याला आणि नदीला सुरक्षा भिंतीची खूप गरज आहे, नाहीतर परत रस्ता करून परत वाहून जायची शक्यता आहे.
खूप गरज आहे. हा,
त्याच्यामुळे रस्ता आणि सुरक्षा भिंतीची आम्हाला आवश्यकता आहे.
भिंत,
ही त्वरित लवकरात लवकर सरकारने द्यावं ही नम्र विनंती आहे आमची सरकारला. दवाखान्यात सुद्धा इथून जाता येत नाही, डिलिव्हरीचे पेशंट.
दवाखाना, एक डिलिव्हरीची बाई, काल आम्ही डिलिव्हरीची बाई आम्ही उचलून अशी जुळी करून इथून घेऊन गेलोय. त्याच्यामुळं आम्हाला तातडीने रस्ताची आणि वाल त्या सुरक्षित भिंत अर्जंट करून द्या.
स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष नात्याने एक विनंती करतो की खूप भयानक परिस्थिती तिथं निर्माण झालेली आहे. ह्या गावामध्ये कुठल्याही प्रकारचा पेशंटला खर्ड्या शहराशी जोडता येत नाही आहे. विद्यार्थ्यांची खूप हाल आहेत. दूध उत्पादक शेतकऱ्यांचं तीन दिवसापासून दूध घरीच नासतंय. तेव्हा प्रशासनाला अशी विनंती राहील की तातडीमध्ये हा रस्ता आजच्या आज यंत्रणा पाठवून उभा रस्ता हा चालू करा, अन्यथा आम्ही सर्व संपूर्ण शेतकरी ह्या शिर्डी हैदराबाद रस्त्यावर येऊन बसणार आहेत. तेव्हा जास्तीचं न बोलता एक विनंती की तुम्ही पूर्ण या रस्त्याची तातडीने व्यवस्था करावी.
Maharashtra T V twenty four करिता धानसिंग साळुंखे, खर्डा.